भिवंडीच्या जनतेला.
आज अ, कारवार येथे अ, आमदार चषकचं आयोजन या ठिकाणी निशांत कुमार तागडी, ओम मुकादम, Arnav enterprises आणि
Arnav enterprises, Inquilab Inquilab
इन्कलाब अर्णव एंटरप्राइजेस यांच्या अ, सहकार्याने यांनी जे आयोजित केलेली ही आमदार चषक अ, क्रिकेट स्पर्धा आहे, ही अ, आयोजित करण्यामागचा एक हेतू आहे की आपल्या परिसरातील जेवढेही क्रिकेट स्पर्धक आहेत यांच्यासाठी अ, एक व्यासपीठ म्हणून या ठिकाणी त्यांचं ते खेळ कर्तृत्व दाखवण्याकरिता आणि फोर्टी प्लसही आहेत ना,
forty plus आहे ना? नाही, रेग्युलर.
रेग्युलरच्या या टीम आहेत. आपल्या परिसरामध्ये प्रत्येक ठिकाणी क- स्पर्धेचं आयोजन केलेलं जा असतं. ह्या ठिकाणी त्याचं आयोजन आहे जे म- अ, निशांत कुमार आणि ओम साहेब यांच्या माध्यमातून याचं जे आयोजन केलेलं आहे हे खूप सुंदर आहे. आणि ह्या स्पर्धा अ, म, सर्व अ, आयोजन करण्यासाठी यांची जी मंडळी आहे, सर्व ज्या परिसरातील आलेले म्हणजे सरपंच असतील, अ, त्यांचे मिस्टर असतील, सर्वच सदस्य, अ, काही शाखा प्रमुख आहेत, अ, ह्यांच्यावर ही जबाबदारी, सर्व जबाबदारी आहे की आपण या ज्या स्पर्धा आहेत या अतिशय चांगल्या अ, प्रकारे आपण अ, या स्पर्धा खेळवाल अ, अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि अ, अ, या स्पर्धेला उत्सुक असा प्रतिसाद प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
साहेब, आज आज- आजचा जो दिवस आहे, छत्रपती शिवाजी महाराजची आज जयंती आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार आज?
नाही, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण साजरी करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा माणूस ह्या पुढेही होणार नाही, आताही होणार नाही. कारण अ, त्यांचे जे अ, जे काही कार्य आहे, बारा बलुतेदारांना घेऊन चालणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपण काय सांगावे, त्यांचे जे गुणगान आहेत ते अख्खी दुनिया अ, दिल्लीपर्यंत सर्वांना माहीत आहेत. त्याच्यामुळं आपल्या या महाराजांचं फार मोठं अ, आपल्या म- महाराष्ट्रासाठी योगदान आहे. त्याच्यामुळं त्यांची जी जयंती आहे फार उत्साहात या ठिकाणी आज साजरी होत आहे. आणि सर्वांना अ, या परिसरातील जेवढेही आपले समर्थक आहेत सर्वांना मी अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.